हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजचा कॅप वन राऊंडचा क्लोजिंग एस एम एल बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला चॉईस फिलिंग किंवा counseling घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता आपली कॅप राऊंड वनची लिस्ट ही आलेली होती. ठीक आहे. सो त्याच्यामध्ये कोणत्या कॅटेगरीचा विद्यार्थी कोणत्या एस एम एलवर तिथे लागला आहे त्याला लास्ट सीट, ओके, तो ते आपण बघणार आहोत. ओके, सो लक्ष द्या. बघा, M B B S private colleges आहेत. ठीक आहे. सो आता बघा, कॅटेगरी आहे, सर्वात फर्स्ट आहे ओपन कॅटेगरी. सो त्याच्यामध्ये क्लोजिंग एस एम एल जो होता, ठीक आहे, आपल्या महाराष्ट्राचा सहा हजार सहाशे बावन्न हा होता कॅप राऊंड वनचा. ठीक आहे. Then नंतर आहे O B C category, त्याचा होता सहा हजार सातशे अकरामध्ये. ठीक आहे. नंतर व्ही जे कॅटेगरी आठ हजार पाचशे पंचावन्नला एस एम एल क्लोज झालेला आहे त्या कॅन्डिडेटचा. ठीक आहे. Then नंतर S E B C category सहा हजार आठशे त्रेसष्ट एस एम एल. त्यानंतर SC कॅटेगरी तेरा हजार सातशे एकोणसाठ S M L. Then S T category सव्वीस हजार चारशे वीस एस एम एलला क्लोज झालेला आहे कॅप राऊंड वनचा. ठीक आहे. Then नंतर एन टी बी कॅटेगरीसाठी बघा अकरा हजार नऊशे सदुसष्ट, तर एन टी सी कॅटेगरीसाठी सहा हजार सहाशे पंच्याहत्तरला क्लोज झालेला आहे सीट. ठीक आहे. त्यानंतर एन टी डी कॅटेगरीला सहा हजार सातशे सातवर क्लोज झालेला आहे. ठीक आहे. सो आता हे जे आहे हे आपले कॅप वनचे, ठीक आहे, कॅप वनचे कट ऑफचे एस एम एल आहे, बरोबर. सो आता जर तुमचा एस एम एल यापैकी कॅटेगरी वाईज जर एखादा असेल किंवा याच्या समोरचा असेल, त्याच्यामध्ये शंभर दोनशेचा फरक असेल, ठीक आहे, तरी देखील मग आपण एक चान्स घेऊ शकतो की आपल्याला कॅप राऊंड टूमध्ये M B B S private college हे मिळेल. ठीक आहे, बरोबर. सो आता त्याच्यामध्ये देखील एक अट असते, ती म्हणजे चॉईस फिलिंग. ठीक आहे. तुम्ही ज्याप्रमाणे चॉईस फिलिंग करसाल त्याप्रमाणे तुम्हाला सीट किंवा कोणताही कोर्स अलर्ट होत असतो, बरोबर. सो चॉईस फिलिंगला फार इम्पॉर्टन्स द्या, कारण चॉईस फिलिंग चुकली तर आपली जी सीट आहे ती हातातून जाऊ शकते. सो त्याच्यासाठी एकदम सर्व कॉलेजला स्टडी करा. ठीक आहे. वाटलंच तर प्रत्येक कॉलेजला जाऊन व्हिजिट द्या. ठीक आहे. सो किंवा चॉईस फिलिंग जर तुम्हाला करायची असेल तर मी तुम्हाला करून देईन, काही हरकत नाही आहे. ठीक आहे. सो त्याच्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर मला मेसेज करायचा आहे. ओके. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.